श्रीगोंद्याच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या सुनीता संतोष खेतमाळीस यांची निवड झाली. मनोहर पोटेसारख्या दिग्गज नेत्याच्या पत्नीस पराभूत केल्याने त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. इतिहासाचा मागोवा घेतला तर खेतमाळीस कुटुंबाची श्रीगोंद्याच्या राजकारणावर सुमारे पाऊण शतकापासून पकड आहे. सर्वप्रथम आनंदराव सहादू खेतमाळीस हे स्वातंत्र्यानंतरच्या काळात सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. ते दीर्घकाळ सदस्य होते. पुढे त्यांचे सुपुत्र व विद्यमान ज्येष्ठ नेते पोपटराव आबा खेतमाळीस हे ग्रामपंचायतचे सदस्य झाले. विशेष म्हणजे तालुक्यात काँग्रेस विरोधी राजकारणाची मोट बांधणाऱ्या नेत्यात पोपटराव यांचा समावेश आहे. तालुक्यात जनता पक्षाच्या स्थापनेत त्यांची मोठी भूमिका होती. माजी मंत्री श्री बबनराव दादा पाचपुते यांच्या आधीपासून ते राजकारणात सक्रिय होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे 1984 साली झालेल्या श्रीगोंदा ग्रामपंचायतीच्या शेवटच्या निवडणुकीत श्री पोपटराव आबा यांच्या पत्नी सौ सरस्वतीबाई खेतमाळीस या मोठ्या फरकाने विजयी झाल्या होत्या. त्या सुमारे 9 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होत्या. पोपटराव खेतमाळीस यांच्या मातोश्री सौ लक्ष्मीबाई यांनी देखील श्रीगोंदा सेवा संस्थेवर संचालक म्हणून कर्तव्य बजावले होते. त्याचवेळी पोपटराव खेतमाळीस हे श्रीगोंदा साखर कारखान्याचे संचालक होते. 1994 साली झालेल्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत माजी मंत्री श्री बबनराव पाचपुते दादा यांचे बहुमत होते. तेव्हा पोपटराव आबा नगरसेवक म्हणून मोठ्या फरकाने विजयी झाले होते. त्यावेळी नगरसेवकातून नगराध्यक्ष निवडला जात. निम्म्यापेक्षा अधिक नगरसेवक ओबीसी होते. त्याच वर्गातून नगराध्यक्ष व्हावा ही भूमिका काही सदस्यांनी मांडली. पोपटराव आबा यांचे नाव त्यासाठी आघाडीवर होते. मात्र शिवराम बोरुडे यांनी देखील आग्रह धरल्याने आबांची संधी हुकली व अध्यक्षपदाची माळ प्रकाश पटवा यांच्या गळ्यात पडली. पुढे 5 वर्षांनी श्री एकनाथराव खेतमाळीस नगरसेवक झाले. 2004 साली झालेल्या नगरपालिका निवडणुकीत श्री पोपटराव खेतमाळीस यांच्या पराभवात स्वपक्षातील काहींनी हातभार लावला. पुढे ते श्रीगोंदा सेवा संस्थेचे बिनविरोध संचालक झाले. या दरम्यान खेतमाळीस यांच्या भावकीतील बापूसाहेब खेतमाळीस नगरसेवक झाले. सौ कल्पना भाऊसाहेब खेतमाळीस या उपनगराध्यक्ष झाल्या. बाळू बाजीराव खेतमाळीस एका मताने नगरपालिकेत पराभूत झाले. संगीता गोरख खेतमाळीस या 2 वेळेस नगरसेविका झाल्या. पुढे सुनीता संतोष खेतमाळीस या नगरसेविका झाल्या व नगराध्यक्ष देखील झाल्या. दुसऱ्यांदा त्यांना नगरसेविका म्हणून संधी मिळाली. 2019च्या निवडणुकीत त्यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आमदार श्री पाचपुते दादांनी आग्रह केला होता. त्यांनी नकार दिला. यंदा त्यांना दादांचा आग्रह मान्य करावा लागला. निकालात अनपेक्षित विजय देखील त्यांनी मिळवला. विद्यमान सदस्यापैकी चांदणी दिलीप खेतमाळीस व शहाजी खेतमाळीस हे नगरसेवक झाले.
पैकी शहाजी खेतमाळीस यांच्या नावे एक विक्रम नोंदलेला तो आजवर कायम आहे. 2004 सालच्या नगरपालिका निवडणुकीत 1600 मते मिळवण्याचे रेकॉर्ड खेतमाळीस यांच्या नावे आहे. विजयातील मताधिक्य सुमारे 1000 मतांचे आहे. हा एक विक्रम म्हणावा लागेल. चार वेळा नगरसेवक असणाऱ्या शहाजी खेतमाळीस यांच्याकडे विद्यमान पालिकेत एक अनुभवी चेहरा म्हणून पाहिले जाते. श्रीगोंद्याच्या मतदारात सर्वाधिक मतदारसंख्या खेतमाळीस या आडनावाची आहे. शहरात सर्वदूर पसरलेल्या या भावकीने सुनीता खेतमाळीस यांच्या विजयात मोलाचा हातभार लावला हे मान्य करावे लागेल. मुळातच खेतमाळीस कुटुंबाचा श्रीगोंद्याचा राजकारणात आधीपासूनच दबदबा होता. आता तो अधिक ठळक झाला आहे. सन्माननीय बबनराव दादा पाचपुते यांच्यावर अर्धशतकापासून या कुटुंबाने सतत व कायम निष्ठा ठेवली. खेतमाळीस कुटुंबाला दुसऱ्यांदा मिळालेले नगराध्यक्षपद म्हणजे एकनिष्ठतेचे बक्षीस म्हणावे लागेल. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा श्रीगोंदानामा. जय हिंद, जय महाराष्ट्र.